हो.
बारामतीत आपण एक एक एकराचे प्लॉट लावले.
बरोबर.
त्याच्यामध्ये एक नेहमीच्या पद्धतीने आणि एक Artificial Intelligence म्हणजे कृत्रिम बुद्धीच्या खाली शेजारीच असे आपण सहा लावले.
हम्म.
आणि आपलं जे कृषक हे जे प्रदर्शन असतं, आम्ही बरोबर बारा महिने आधी प्लॅन करून ते ऊस उभे केले आणि लोकांना दाखवले.
अच्छा.
तर हा ऊस जर समजा एक दहा फूट असेल तर आमचा चाळीस फूट आहे, कांड्या मोठ्या आहेत, जाडी दुप्पट आहे आणि त्याच्यामध्ये सुक्रोज ज्याच्या म्हणजे साखरेचं प्रमाण ज्याच्याकरता साखर कारखाने ऊस विकत होतात ते अर्धा ते एक टक्का जास्त आहे.
हम्म. बर, एवढा फरक आहे. अच्छा.
म्हणजे साखर कारखान्यांना ऊस जास्त मिळाला, रिकव्हरी जास्त मिळाली, त्याच्यामध्ये कमीत कमी पंच्याऐंशी ते एकशे पन्नास टनपेक्षा जास्त ऊस निघाला एकरात.
काय सांगता, एवढा फरक पडला?
त्यामुळे एकशे वीस टन धरा तुम्ही, त्याला जर एकशे वीस टन मिळाले मिनिमम, आता मिळतं ते त्याला जास्त मिळेल तर
हम्म. म्हणजे चाळीस टनावरून एकशे वीस टन.
हो आता उभं आहे पीक त्याचं, आता पिकाची तोडणी पण झाली, माझ्याकडे टेप आहे त्याची, तर आणि त्याचा टीव्हीवर इंटरव्ह्यू पण झालेला आहे.
बर. अच्छा.
आता ऐंशी टन जास्त मिळाले गुणिले तीन हजार, दोन लाख चाळीस हजार.
बरोबर.
खताची बचत निम्मी वीस हजार, पाण्याची बचत निम्मी, म्हणजे तो शेतकरी म्हणतो साहेब मी आता दुप्पट शेती करू शकतो आणि बारा महिन्यात चमत्कार झालेलाच आहे.
म्हणजे हा चमत्कारच म्हणायचा.
त्यामुळे जे पीक दोन वर्षामध्ये एक दोन पिकं घ्यायचे, एक ऊसाचं अठरा महिन्यामध्ये आणि एखादं गव्हाचं, आता तीन पिकं घेऊ शकतात ते.
हो.